नमस्कार मित्रांनो, मी Sanket rane आपल्या नवीन व्हिडिओ आमचं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आता आलो वाडातला देवगडला. तर आता आम्ही चाललेलो आहे विजयदुर्ग किल्ल्यावरती आणि बघा तिची गाडी आहे आणि तुम्हाला दाखवतो विजयदुर्ग किल्ला. चला तर मग. तर बोला जाता आता विमलेश्वरचं मंदिर पण दाखवा तुम्हाला बोललो. वाडातरपासून 2-3 किलोमीटरवरती आहे आणि आज कार्यक्रम पण आहे इथे. तर आज मंदिरामध्ये कार्यक्रम पण आहे बघा, सुंदर अशी सजावट केली आहे मंदिरामध्ये. खूप वेळा आम्ही आलो देवगडला, पण आज प्रत्यक्षात तो क्षण आलेला आहे. प्रसन्न वाटतं ना. विमलेश्वर मंदिर देवगड तालुक्यातील वाडातरपासून 2-3 किलोमीटर आगेच्या अंतरावर असलेले विमलेश्वर मंदिर. खूप दिवस प्लॅन बनलेला, पण आता साक्षात आलेलो आहे इकडे बघा. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तर काका, आता महाशिवरात्री बंद कार्यक्रम चालू असेल ना इथे?
हो.
3-4 दिवस कार्यक्रम म्हणजे आज आहे पालखी उत्सव रात्री आणि महाशिवरात्रीला
हो. महाशिवरात्री तसंच.
तसंच ना, सेम म्हणजे पालखी उत्सव सगळं.
सगळ्या गावातून जे 12 वाडे आहेत तिकडून भजनं वगैरे येतात.
हा हा
भजनं होतात
हो.
आणि रात्री रोजच्या पालखीचा कार्यक्रम.
पालखी कार्यक्रम.
तरंग येतात.
तरंग म्हणजे 12 वाडांचं आहे देवस्थान.
हा, देवस्थान.
12 वाडा ग्रामदैवत.
ग्रामदैवत.
हे बघा, तर बघा आपला देवगड तालुक्यातील वाडातर गावापासून 2-3 किलोमीटर असलेलं विमलेश्वर मंदिर आणि पांडवकालीन मंदिर आहे बघा, बघण्यासारखं मंदिर आहे बघा. खूप सारे भाविक या मंदिरात येत असतात. पांडवकालीन मंदिर विमलेश्वर अतिशय बघण्यासारखं मंदिर आहे. हा, तुम्ही मंदिर बघाय नक्की. विजयदुर्गला जाताय तर हे मंदिर बघूनच जावा नक्की. हे पांडवकालीन मंदिर आहे, पूर्ण पांडवकालीन. तर मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा, इथे निसर्गरम्य आहे बघा. इथे पावसाचा हा परिसर अतिशय रम्य असणार. पूर्ण हे पाण्याने भरलेलं बघा इथे. हे बघा, सगळे आपले मित्र इथे आनंद घेतात.
नक्की भेट द्या विमलेश्वर मंदिर, पांडवकालीन मंदिर आहे आपलं. तर कोकणात बघणारे खूप सारे असे प्राचीन मंदिर आहेत, ते कोणाला माहीत नाहीत. तर हे देवगड तालुक्यातील वाडातर या गावातील 2-3 किलोमीटर असणारं हाकेच्या अंतरात विमलेश्वर मंदिर अतिशय बघण्यासारखं मंदिर आहे. तर तुम्ही नक्की बघायला या. आणि विशाल, कसं वाटलं तुला मंदिर बघून?
खूप खूप छान.
तुमच्या इथे पण शंकराचं मंदिर आहे.
हो.
आणि बघून कसं वाटलं तुला?
खूप खूप छान.
खूप छान ना? हे बघा. तर वाडातरवरनं 7 किलोमीटर मी आता पडेल कॅन्टीनला आलेलो आहे. आणि सरळ जो रस्ता गेला आहे तो आंबेरीला गेला आहे आणि खाली जो रस्ता गेला आहे तो तिरलोटला आणि सरळ जायचं विजयदुर्ग किल्ल्याला आहे. बघा, सरळ रस्ता गेला. तर पोहोचलो आता विजयदुर्ग किल्ल्यावरती. इथनंच किल्ल्याला जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अतिशय बघण्यासारखा किल्ला आहे विजयदुर्ग किल्ला, देवगड तालुक्यातील. तर किल्ल्यामध्ये प्रवेश करायचा आपल्या हनुमानाचं मंदिर पण बघायला भेटत आहे. बोला बजरंग बली की जय. तर आता मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे पोहोचणार आहे. मुख्य प्रवेशद्वार. तुम्ही जर खालनं बघितलं असं वाटणारच ना हा प्रवेशद्वार असा. ती रचना बघा कशी आहे त्या काळची. शत्रू येतील तर त्यांना समजणार ना हा प्रवेशद्वार आहे की नाही. बघा जुने अवशेष, लाकूड दरवाजा. त्या साईडला माडी आहे बघा.
गणेश बुरुजाच्या इथं आलो होता. बघण्यासारखा किल्ला आहे विजयदुर्ग किल्ला. आता आलो दर्यापुरीच्या इथे, दाखवतो तुम्हाला.
खेळतात, उड्या मारतात त्यांच्या मागे.
हे समोर तुम्हाला जे गाव दिसत आहे पांगेरे गाव. तर आता झालं भुयारी मार्गेत. हा भुयारी मार्ग दाखवतो. त्या काही शत्रू यायचे तेव्हा भुयारी मार्ग संरक्षणासाठी. बघा अजून पण कसं आहे भुयारी मार्ग. हे बघा इथे पण बनवलेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि पायऱ्या बनवल्या बघा कशा त्या, जेव्हा तुम्ही खालनं मारणार करा तुम्हाला मारता येणार नाही, पण वरनं तुम्ही व्यवस्थित मारा करू शकता अशा पद्धतीच्या पायऱ्या बनवलेल्या तेव्हा. तर किल्ल्याची वरची बाजू बघा, वरनं पूर्ण परिसर दिसतो आपल्याला. आणि समोर जे गाव आहे ते पांगेरे गाव. इथे बघा दारुगोळा कोठार पण आहे दारुगोळ्याचे. इथे खलबत खान आहे बा, मग दाखवतो आता. इथे पण इको पॉइंट आहे, तुम्हाला आज छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी. बघा इको पॉइंट आणि सगळे इथे विजयदुर्ग किल्ल्याची माहिती दिलेली आहे बघा. इथे संपूर्ण माहिती आहे विजयदुर्ग किल्ल्याबद्दल. तोफखाना. तर किल्ला पूर्ण बघून झालेला आहे बघा. आणि इथे किल्ल्याची पूर्ण माहिती पण सांगितलेली इथे. आणि तुम्हाला जर किल्ल्यावरती जर गाईड पाहिजे असेल तर तुम्ही आपले जावकर साहेबांना भेट द्या. जावकर साहेब नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
तर हे जावकर साहेब असे ते किल्ल्यावरती अतिशय उत्कृष्ट गाईड करतात. तुमचा नंबर सांगा साहेब.
7588449621.
ओके जावकर साहेब, बाकी मजेत ना? हे बघा.
आम्ही देवगड वाडा.